नमस्कार मित्रांनो, काल संडे होता आणि संडे स्पेशल माझ्याकडे फ्रेंच फ्राईज केले होते. कोणाला आवडत नाही बरं काय फ्रेंच फ्राईज, लहानापासून तर मोठ्यापर्यंत आवडीने खाते बरं काय. तर तो सगळ्यांना आवडता पदार्थ आज आपण करणार आहोत. मुलांना सुट्ट्या पण लागत आहे, तर त्यांना थोड्या थोड्या वेळामध्ये काही ना काही खावंसं वाटते, तर हे तुम्ही कधी पण करून देऊ शकता त्यांना. चला तर मग सुरुवात करूया. तर फ्रेंच फ्राईज करण्यासाठी मोठे मोठे आलू निवडायचे आहे आणि नवीन आलू निवडायचे आहे. नवीन आलूमध्ये स्टार्चचं प्रमाण कमी असतो, पाण्याचं प्रमाण पण कमी असतो, त्यामुळे नवीन आलूच निवडायचे आहे. तर याची आता आपण साल काढून घेऊया. तर सर्व आलूचे साल काढून घेतले आहे आणि 2 पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आता आलू कट करून घ्यायचा आहे. तर बाहेर जसे मिळते ना तसेच आपले फ्रेंच फ्राईज व्हायला हवे ना, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित आलू कट करून घ्यायचा आहे. आलूचे 4 भाग असते ना गोलसरवाले, ते भाग आपल्याला कट करून घ्यायचे आहे. मी ज्या पद्धतीने कट करत आहे त्याच पद्धतीने. नंतर उभे 4 भागाचे करायचे आहे. या 4 भागापासूनच आपल्याला फ्रेंच फ्राईज तयार करायचे आहे. मी ज्या पद्धतीने कट करत आहे त्या पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. छान मोठे मोठे आलू घेतले ना तर फ्रेंच फ्राईज मस्त लांब लचक होऊन तयार होते. अशाच पद्धतीने सर्व फ्रेंच फ्राईज मी कट करत गेले आणि पाणी असलेल्या एका बाउलमध्ये टाकत गेले. तर इथे आपले सर्व फ्रेंच फ्राईज कट करून झालेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त लांब लचक हे कट केलेले आहे. आता हे आपल्याला 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे आहे. 2 ते 3दा हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. यामध्ये आता बर्फाचं थंडगार असं मस्त पाणी टाकायचं आहे आणि हे असंच ठेवायचं आहे. याने काय होईल, हे जे फ्रेंच फ्राईज आहे ते मस्त टाईट येईल आणि क्रिस्पी मस्त तयार होईल. तर हे आता असंच ठेवूया आणि गॅसवरती पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे. गॅस चालू करून गॅसवरती पाणी ठेवायचं आहे गरम होण्यासाठी. मस्त एक उकळी पाण्याची करून घ्यायची. तर पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये आता मीठ टाकून घेऊया. 2 चमच मीठ टाकायचं आहे, एकत्र करून घ्यायचं. नंतर यामध्ये विनेगर टाकायचं आहे थोडंसं. जर तुमच्याकडे विनेगर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस पण टाकू शकता. हे सुद्धा एकत्र करून घेऊया. हे सर्व टाकल्यानंतर यामध्ये मेन पार्ट म्हणजे फ्रेंच फ्राईज टाकायचे आहे. सर्व फ्रेंच फ्राईज यामध्ये टाकून देऊया. तर हे फ्रेंच फ्राईज सर्व टाकून झालेले आहे. याला आता आपल्याला मस्त एक उकळी करून घ्यायची आहे. एक उकळी आल्यानंतर 3 मिनिटांसाठी मोजून शिजवायचं आहे.
तर एक उकळी याला आलेली आहे, तुम्ही बघू शकता. याला आता 3 मिनिटांसाठी टायमर लावून द्यायचा आणि 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. ओव्हरकुक करायचं नाही आहे, 80% आपल्याला याला शिजवायचं आहे. तर ठेवून 3 मिनिट झालेले आहे, व्यवस्थित शिजलेले आहे. एका भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं. फ्रेंच फ्राईज वाळू घालण्यासाठी इथे मी एक कापड टाकलं आहे, त्यावरती हे सर्व फ्रेंच फ्राईज टाकून घ्यायचे आहे. कॉटनचा कापड घ्यायचा आहे, त्यावरती लवकर सुकला जातो. तर हे आता सर्व टाकून घेऊया आणि असंच फॅनखाली आपल्याला अर्ध्या तासांसाठी वाळवून घ्यायचं आहे. तर अर्ध्या तासामध्ये हे सर्व मस्त सुकून झालेले आहे. एका ताटावरती काढून घेऊया आणि यावरती आपल्याला कॉर्नफ्लोअर टाकायचा आहे. तर 3 ते 4 चम्मच कॉर्नफ्लोअर यामध्ये टाकून घेऊया, म्हणजे जेणेकरून हे सगळे जे आहे ते या कॉर्नफ्लोअरमध्ये कोट झाले पाहिजे. एवढं कॉर्नफ्लोअर आपल्याला टाकायचं आहे. मस्त कॉर्नफ्लोअर टाकल्याने मस्त क्रिस्पी होऊन तयार होईल हे. तर सर्व एकत्र करून घ्यायचं आहे, सगळीकडे लागायला हवं. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकता. तर हे सर्व कोट करून घेतलेलं आहे. आता तळण्यासाठी घेऊया. तर त्यासाठी इथे तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तर तेल मस्त कडक गरम झालेलं आहे. यामध्ये फ्रेंच फ्राईज टाकून घेऊया आणि मस्त तळून घ्यायचं आहे. हाफ कुक आपल्याला करून घ्यायचं आहे, नंतर हाफ कुक करायचं आहे, म्हणजे 2 वेळा याला आपल्याला फ्रेंच फ्राईजला तळून घ्यायचं आहे. त्याने काय होईल, फ्रेंच फ्राईज मस्त आपले क्रिस्पी होऊन तयार होणार. तर हे झालेले आहे, काढून घेऊया. तर अशा पद्धतीने पूर्ण तळून झालेले आहे. हाफ कुक आपण करून घेतले आहे. तर पुन्हा एकदा आपल्याला तळायचं आहे याला. असंच आपण हाफ कुक करून फ्रीजरमध्ये एका कंटेनरमध्ये ठेवून 2 महिन्यासाठी पुरवू शकतो. मध्ये कधी आपल्याला खाण्याची इच्छा झाली तेव्हा तळून खाऊ शकतो. तर आता दुसऱ्यांदा आपण तळून घेऊया. तर फुल गॅसवरतीच आपल्याला हे फ्रेंच फ्राईज तळून घ्यायचे आहे. मस्त क्रिस्पी होतपर्यंत दुसऱ्यांदा आपल्याला तळायचे आहे. तर पूर्ण आपण टाकून घेतले आहे. छान कलर पण येत आहे आणि क्रिस्पी पण होत आहे. मस्त झालेले आहे, लांब लचक क्रिस्पी. तर आता हे झालेले आहे, एका प्लेटवरती काढून घेऊया. तर आवाज ऐकलाच असणार, मस्त क्रिस्पी झाले ना. यावरती लगेचच आपल्याला मीठ टाकून सगळीकडून मीठ लावून घ्यायचं आहे आणि सर्व करून घ्यायचे आहे खाण्यासाठी. लगेच खायचं आहे, नाहीतर हे थोड्या वेळामध्येच नरम पडून जाते आणि ते व्यवस्थित खाण्यामध्ये लागत नाही. जर तुम्हाला जास्त वेळांसाठी टिकवायचे असेल तर तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवून अर्ध्या तासांसाठी ठेवू शकता, नंतर तळून घेऊ शकता. तशाने खूप वेळांसाठी टिकते.
तर फ्रेंच फ्राईज रेडी झालेले आहे. टमॅटो सॉससोबत किंवा तुम्हाला ज्यासोबत खाण्यामध्ये आवडते त्यासोबत सर्व करायचे आणि गरमागरम मस्त खाऊन घ्यायचे. नक्की एकदा तरी ट्राय करा आणि कसे वाटले कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.